श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि आज आहे बघा मार्गशीर्ष गुरुवारची अमावस्या. तर आज आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जे काही दोष, विघ्न, अडचणी असतात तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक असे प्रयत्न करत असतो. कारण हे जे दोष असतात, हे जे विघ्न असतात, तर त्यामुळे काय होतं, या ज्या नकारात्मक शक्ती असतात यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. कितीही प्रयत्न करा तरीही आपल्या घराची प्रगती होत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बाहेरचे लोक आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांचे नजरचा जो दोष असतो तर तो आपल्या घराला लागत असतो. कारण काही लोक असे असतात ना, त्यांना आपली प्रगती अजिबातच बघवत नाही आणि मग काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं, प्रत्येक कामामध्ये आपल्या घराला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत असतं. त्यासाठीच आपल्या घराला ही जी काही नजर दोष आहे तर ती लागलेली आहे, ते दूर करण्यासाठीच आपल्याला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. पण त्या अगोदर आज अमावस्या आहे. आज अमावस्येचे भरपूर असे उपाय तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. सर्व उपाय बघून घ्या, अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. हे उपाय अगदी साधे साधे उपाय आहेत, अगदी 1-2 मिनिटांमध्ये करता येतील असे उपाय आहेत. ते आवर्जून उपाय आजचे करून घ्या, जेणेकरून अमावस्याचा दिवस जो असतो तर तो बघा पूर्ण महिनाभर आपल्या घराची जी एनर्जी असते तर त्या प्रकारची राहत असते. त्यामुळे आज जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच आपल्या घराची जी एनर्जी आहे तर ती पॉझिटिव्ह राहील आणि पूर्ण महिनाभर आपलं घर हे अतिशय प्रसन्न राहील. तर आजचे उपाय आवर्जून करा आणि त्याचबरोबर काल आणि 1-2 दिवसामध्ये जे काही उपाय शेअर केलेले आहेत तर ते सुद्धा बघून घ्या. तर उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर त्याच्याबरोबर थोड्याशा 2 लवंग घ्यायचे आहेत आणि थोडंसं खडे मीठ जे असतं बघा तर ते घ्यायचं आहे. हे सर्व वस्तू एकत्र करायच्या. आता यातली एखादी वस्तू नसेल तर ती स्किप करा, बाकीच्या ज्या कोणत्या वस्तू आहेत तर त्या घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला या वस्तू तुमच्या पूर्ण घरातून फिरवायच्या आहेत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचं आहे. आणि फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून बाकीचं जे आपलं पूर्ण घर आहे, मग आपल्या गॅलरी असू द्या, त्यानंतर आपलं हॉल असू द्या, किचन असू द्या, बेडरूम्स असू द्या, या संपूर्ण घरातून आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या फिरवायच्या आहेत. वस्तू फिरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या वस्तू तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी जायचं आहे घेऊन. मुख्य दरवाजापाशी गेल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या घरावरनं ओवाळून टाकायच्या आहे. घरावरनं ओवाळून टाकल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू अशा ठिकाणी फेकून द्यायच्या ज्या ठिकाणी कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही, कारण आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही, कोणाला काही सांगायचं नाही. उपाय करणार आहात हे अगोदरच घरातल्या व्यक्तींना कल्पना देऊन ठेवायची, जेणेकरून तुम्हाला कोणी रोखणार नाही किंवा टोकणार नाही. तर अशा पद्धतीचा हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन घराची भरभराट होईल. आणि त्याचबरोबर आपल्या पतीची, मुलांची आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्यासुद्धा दूर होतील आणि आपल्या पतीची, मुलांची आणि आपली आपली स्वतःची सुद्धा भरभराट होईल. आपल्या डोक्यावरती ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, जे काही दोष असतात तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. अगदी विश्वासाने उपाय करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. कारण अमावस्येच्या दिवशी केले जाणारे उपाय हे अतिशय अतिशय प्रभावी असतात, तर त्यामुळे तुम्ही करून तर बघा, तुम्हाला नक्की 100% अनुभव येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.